नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी कळमनुरी येथून सूर्यवंशी यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की कळमनुरी शहरामध्ये नगरपालिकेकडून होत असलेल्या निष्काळजीपणामुळे रोगराई पसरण्याचे मोठे चिन्ह दिसत आहेत. आपण जाणून घेऊया लोकांचे मत.
आपका परिचय?
मेरा नाम मुश्तबा अहमद है, मोहम्मद इदरीस. मैं 3 नंबर वार्ड में रहता हूँ. कळमनुरी शहर के अंदर अनेक दिन से कचरे की समस्या है और पानी भी नाली का बहुत बाहर है और कई बार नगर पालिका को निवेदन देने के बावजूद भी नगर पालिका ने अभी तक साफ सफाई नहीं की. जैसे रमज़ान हो, बकरीद हो, दिवाली हो, दशहरा हो, गणपति हो, हर त्यौहार के मौके पर नगर पालिका ने कभी साफ नहीं किया. अभी देखो नगर पालिका ने देखो घान कचरा कितना हो रहा है, परेशानी बहुत हो रही है. और दूसरी बात ये है कि बीमारियाँ हो रही है, घर में पानी जा रहा है. नगर अध्यक्ष अभी तो नगर पालिका में कोई नगर अध्यक्ष है नहीं और प्रशासन की वजह से सीओ को कई बार निवेदन दिया है, मगर सीओ ने अभी तक नाली का काम नहीं किया और साफ सफाई नहीं की.
तो सामने आया तो अपन अपने खुद ये साफ सफाई करते हैं ना?
अभी तक 10 बार कॉल कर चुके हैं दरोगा को, दरोगा ने एक ही भी बार कॉल नहीं उठाया, इस पर ध्यान नहीं दे रहा है. पर कैसा करना है, नाली का पानी देखो कैसा नाली का पानी आ रहा है बाहर.
हे बघा इथे भाऊ, माझं स्वामी ॲग्रो एजन्सी कृषी केंद्र आहे. हे इथे आम्ही टॅक्स भरतो, सगळं करतो नगरपालिकेचा. मी 2-4 वेळेस कॉल केले, त्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला, एकदाही आलं नाही. हे बघा नालीचे डव कसे साचत आहे तिथं, याने मच्छरची समस्या, ही समस्या किती वाढत आहे हे बघून घ्या एकदा. व्यवसाय कसा करावा आम्ही? त्यांना जर आम्ही टॅक्स देत असेल, सगळ्या व्यवसाय करायचा कोण्या अँगलने? कस्टमर येणार कसा आहे हे दाखवा. इकडचं आमचं घेण्यापेक्षा ही शूटिंग दाखवा तुम्ही भाऊ.
नगरपालिका आली तर नगरपालिकेला बोललं, नगरपालिका काही करत नाही समजा साफसफाई.
नगरपालिका 2 माणसं पाठवते, तात्पुरतं काहीतरी करून देते आणि वापस माणसं निघून जाते. ते त्यांना 200-300 रुपये आम्हाला द्यावं लागते माणसांना. त्या फुकट कोणी करत नाही ते.
ते फुकट करत नाही, त्याला पैसे द्यावं लागते आम्हाला.
म्हणजे नगरपालिकेला गरज नाही, ते स्वतः आम्हाला गरज आहे. हे असं काम इथे झालेलं आहे.
सगळे नगरपालिकेचं भोंगळ काम आहे.
आणि हा आजचा प्रश्न नाही,
हे अनेक दिवसापासून प्रश्न आहे, आम्ही
कितीतरी वर्षानुवर्ष आहे. मी 8 वर्षापासून इथे धंदा करतोय, तर हा प्रश्न आम्ही स्वतः इथे माणसं बोलवून स्वतः पैसे देऊन काढून घेतोय. हे बघा हे ढग इथे किती, हे साफ करायला 3 घंटे लागले.